सोनारली ते पाकडहिरा जो रोड आहे, हां, त्याच्यात जे श मधामध्ये जो नाला आहे, नाल्यामध्ये जो पूल आहे, कच्चा बनलेला पूल आहे, त्याला येण्या जाण्यासाठी लोकांना त्रास होत आहे आणि जाऊच शकत नाही. पैदल माणसाला सुद्धा जाण्याचा त्रास आहे. मोटरसायकल जात नाही, बैलगाडी जात नाही, कोणतेही वाहन जाऊ शकत नाही. पाकडहिरा जाण्यासाठी वाहत नाही, सोनारलीहून जाण्यासाठी बी इथं. हां, तरी तो पूल नाही का शासनानं लक्ष देऊन नाही का बांधण्यात यावं. याच्या अगोदर पाच सहा वर्षाच्या अगोदर एक माणूस नका सोनारलीचा वाहून गेलेला आहे. किती गाड्या घोड्या रोड पुलावर पडलेल्या आहे, साधी बैलबंडी जात जाऊ शकत नाही. तरी शासनाने लक्ष देऊन स्वतः पाहणी करावं, प्रत्यक्ष पाहणी करावं, त्याच्यानंतरच हे करावं लागतं. किती त्रास होत आहे लोकांना, त्रास किती होत आहे, हां, म्हणून नाही का शासनाने लक्ष देऊन हा पूल बांधण्यात यावं.